कृत्रिम बुद्धिमत्ता AIने माध्यम क्षेत्रात अभूतपूर्व बदल घडवले असले तरी त्याचे गंभीर तोटेही तितकेच महत्त्वाचे आहेत, जे केवळ तंत्रज्ञानाच्या मर्यादा दर्शवत नाहीत, तर सामाजिक, नैतिक आणि आर्थिक पातळीवरही धोक्याचे संकेत देतात. प्रथम, AIमुळे डीपफेक तंत्रज्ञान अत्यंत प्रगत झाले आहे. यामुळे एखाद्या व्यक्तीच्या चेहऱ्याची आणि आवाजाची नक्कल करून अत्यंत खरे वाटणारे बनावट व्हिडिओ तयार करता येतात. उदाहरणार्थ, 2024मध्ये भारतात एका प्रमुख राजकीय नेत्याचा डीपफेक व्हिडिओ व्हॉट्सॲप आणि इन्स्टाग्रॅमवर व्हायरल झाला होता, ज्यामुळे निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अशा घटना माध्यमांच्या विश्वासार्हतेवर कायमस्वरूपी डाग निर्माण करतात आणि लोकशाहीला कमकुवत करतात. याशिवाय AI generated मजकूर, उदा. ChatGPT किंवा ग्रॉकसारखी साधने वापरून खोट्या बातम्या मोठ्या प्रमाणात पसरवल्या जाऊ शकतात, ज्याची खातरजमा करणे पारंपरिक पत्रकारितेसाठी अशक्यप्राय होते. दुसरे, नोकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास हा AIचा सर्वात जाणवणारा तोटा आहे. जगभरातील माध्यम संस्था आता ऑटोमेटेड न्यूज रायटिंग टूल्स, उदा. वर्डस्मिथ, हेलिओग्राफ वापरत आहेत, जे सेकंदात बातम्या तयार करतात. वॉशिंग्टन पोस्टने 2016पासून AIचा वापर करून हजारो बातम्या प्रकाशित केल्या आहेत. भारतातही the Hindu, times of इंडियासारख्या संस्था AI आधारित कंटेंट जनरेशनचा प्रयोग करत आहेत. परिणामी पत्रकार, sub editor, photo editor, video editor यांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. एका अहवालानुसार, ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी 2023, पुढील दशकात माध्यम क्षेत्रातील 30% नोकऱ्या AIमुळे नाहीशा होतील. मुंबईसारख्या शहरात, जिथे हजारो फ्रीलान्स पत्रकार आणि कंटेंट क्रिएटर्स आहेत, ही बेरोजगारी सामाजिक अस्थिरतेचे कारण ठरू शकते. तिसरे, सर्जनशीलता आणि मानवी संवेदनशीलतेचा अभाव हा AIचा मूलभूत दोष आहे. AI डेटावर आधारित असते, त्यामुळे ती फक्त आधीच्या नमुन्यांची नक्कल करते, नवीन कल्पना निर्माण करत नाही. उदाहरणार्थ, एखाद्या सामाजिक अन्यायावरील बातमी AI लिहिते तेव्हा ती तथ्य सांगते, पण पीडितांच्या वेदना, संताप किंवा आशा यांचा स्पर्श ती देऊ शकत नाही. यामुळे पत्रकारिता ही एक कला राहत नाही, तर यंत्रवत माहिती वितरण बनते. विशेषतः मराठी माध्यमांमध्ये, जिथे भाषेची लय, स्थानिक संदर्भ आणि सांस्कृतिक भावना महत्त्वाची असते, AIचा मजकूर अनेकदा कृत्रिम आणि भावनाहीन वाटतो.
चौथे, गोपनीयतेचा भंग आणि अल्गोरिदमिक पक्षपात हे अत्यंत गंभीर मुद्दे आहेत. AI बातम्या वैयक्तिकृत करण्यासाठी user data, browsing history, likes, location वापरते. मुंबईत राहणाऱ्या एका व्यक्तीला AI फक्त तेच दाखवते जे त्याला आवडते. परिणामी इको चेंबर तयार होतात. याशिवाय AIला प्रशिक्षण देणारा डेटा हा बहुतांशी इंग्रजी आणि पाश्चात्य संदर्भावर आधारित असतो. त्यामुळे मराठी किंवा इतर प्रादेशिक भाषांमध्ये सांस्कृतिक पक्षपात दिसतो. उदाहरणार्थ, AI generated बातमीत मुंबईतील पावसाळी पूर हा विषय हाताळला तर ती फक्त आकडेवारी देईल, पण झोपडपट्टीतील रहिवाशांच्या दुःखाला न्याय देऊ शकणार नाही. शेवटी, AIचा अतिवापर माध्यमांना कमकुवत करतो. जर बातम्या फक्त AIने लिहिल्या जाऊ लागल्या तर तपास पत्रकारिता, ग्राउंड रिपोर्टिंग, नैतिक जबाबदारी हे सर्व नाहीसे होईल. AIला नैतिकता शिकवता येत नाही, फक्त नियम शिकवता येतात. त्यामुळे जबाबदारीने AIचा वापर करणे गरजेचे आहे. उदा. AIने तयार केलेला मजकूर मानवी संपादकाने तपासावा. डीपफेकसाठी कायदे कठोर करावेत आणि पत्रकारितेच्या प्रशिक्षणात AI साक्षरता अनिवार्य करावी. केवळ तेव्हाच AI माध्यमांचा शत्रू न राहता सहकारी बनेल. मुंबईसारख्या शहरात.